तर बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली, ज्यानंतर 19 दिवस उलटूनही आरोपी मोकाटीत. तर या विरोधातच बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते संघटनांनी शनिवारी शहरात विराट मोर्चा काढला होता. तर या मुद्द्यावरूनच रान पेटलेलं असतानाच आता आमदार सुरेश धस यांच्या एका वक्तव्याने दुसराच वाद उभा झालेला आहे. तर खरं तर आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्यावर एक वक्तव्य केलं, त्यानंतरूनच वादाला तोंड फुटलं. त्यानंतर पाहिलं तर अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये तिने आमदारांवर यांच्या वक्तव्यावर आक्षेपसुद्धा घेतला आणि त्यांचा निषेध केला आणि माफी मागण्याचं आव्हानही केलं. तर दुसरीकडे सुरेश धस यांनी माफी मागण्यास नकार दिलाय. तर मग अशात नेमकं प्राजक्ता माळी यांचं हे प्रकरण काय याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर टीका करतानाच सुरेश धस यांनी परळीत होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमावर टिप्पणी केली होती. त्यांनी कराड यांचे विविध कारनामे सांगत असताना इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्सचा उल्लेख केला होता. तर ते म्हणाले होते, सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी असे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना करायचे असेल त्यांनी परळीला यावे, त्याचं शिक्षण घ्यावं आणि संपूर्ण देशात त्याचा पसार करावा, असा चिमटा धस यांनी धनंजय मुंडे यांना काढला होता. त्यानंतरच प्राजक्ता माळी यांचं नाव या प्रकरणात येऊ लागलं. ज्यात खरं तर एकूण हे प्रकरण पाहिलं तर साधारण 1.5 महिन्यांपूर्वी करुणा मुंडे यांनी आपल्या फेसबुक लाईव्हमध्ये अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या नावाचा उल्लेख केला होता. ज्यात करुणा यांनी आपल्या लाईव्हमध्ये धनंजय मुंडेंसोबत काही महिलांची नावं जोडली होती. यामुळे प्राजक्ता माळीला त्रास सहन करावा लागला. तिच्या प्रत्येक पोस्टवर ट्रोलिंग सुरू झाली होती. तरीही मी शांत राहिले असं प्राजक्ता यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलेलं. तर या प्रकारानंतरून माझ्या लीगल टीमने करुणा मुंडे यांना नोटीस पाठवल्यास सुद्धा प्राजक्ताने सांगितलेलं. तर एका महिलेने दुसऱ्या महिलेच्या पाठीशी उभे राहायला हवं, तिच्यावर लांछन टाकू नये. तुम्ही देखील एक महिला आहात, त्यामुळे महिलांना कशा प्रकारे बदनामीला सामोरं जावं लागतं हे तुम्हाला चांगलंच माहिती असेल. त्यामुळे एका महिलेची अशा प्रकारे बदनामी करू नका असं आव्हान प्राजक्ता माळी यांनी करुणा मुंडे यांना केलेले. त्यामुळेच हेच प्रकरण बाहेर काढत सुरेश धस यांनी पुन्हा एकदा प्राजक्ता माळी यांचं नाव या प्रकरणात घेतलं होतं आणि त्यामुळेच हा वाद पाहायला मिळतोय. तर आता स्पष्टीकरण देण्याची वेळ प्राजक्ता माळीवर का आली हे पाहिलं तर तिने या पत्रकार परिषदेत हे सुद्धा सांगितलं की एका सांस्कृतिक कार्यक्रमात काढलेला फोटो ती आमची एकमेव भेट यावर खूप मोठा गदारोळ करण्यात आला. ही गोष्ट खोटी असल्याने त्यावर मी बोलली नाही, तर लोकप्रतिनिधी यावर टिप्पणी करतात.
यांना लोकांनी निवडून दिलंय, हे आपल्यावर चिखलफेक करतात, पण काल सुरेश धस यांनी वक्तव्य केल्याने आज मला बोलावं लागलं. लोकप्रतिनिधीला लाखो लोक फॉलो करतात, एखादी गोष्ट खरी असल्याचं ते भासवतात, त्यामुळे यावर स्पष्टीकरण देण्याची वेळ तिच्यावर आल्याचं तिने स्वतः सांगितलं. दरम्यान याशिवाय पाहिलं तर आता प्राजक्ता माळीने महिला आयोगाकडे सुरेश धस यांच्या विरोधात तक्रारसुद्धा दाखल केलेली. अशात प्राजक्ता माळीच्या या तक्रारीवर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रतिक्रिया दिलेली. सोशल मीडियावर रुपाली चाकणकर यांनी पोस्ट शेअर केली, तसंच नियमानुसार कारवाई केली जाईल असं आश्वासनसुद्धा रुपाली चाकणकर यांनी दिलेलं आहे. त्यात रुपाली चाकणकर हे काय म्हणाल्या हे पाहिलं तर अभिनेत्री प्राजक्ता माळी यांची तक्रार आयोग कार्यालयास प्राप्त झालेली आहे. त्याचा अभ्यास करून कायदेशीर बाबी तपासून आवश्यक ती कार्यवाही नियमानुसार आयोग करेल असं त्या म्हणाल्या. तर महिलांबाबत समाज माध्यमांसमोर बोलताना सर्वांनी भान ठेवलं पाहिजे, कारण संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे सर्व क्षेत्रामध्ये महिला स्वतःच्या कर्तृत्वावर काम करतात. काम करत असताना समाज माध्यमांद्वारे त्या महिला आहेत म्हणून कोणताही पुरावा नसताना माध्यमांमध्ये त्यांच्या बाबतीत बदनामी करणारं वक्तव्य व त्या आधारे समाज माध्यमात सर्व घटकांनी शहानिशा न करता अतिशय घाणेरड्या पद्धतीनं ट्रोल करणं याबद्दल शासनाकडून कठोर कारवाई करण्याबद्दल आयोग पुढाकार घेईल असं रुपाली चाकणकर यांनी स्पष्ट केले. त्यामुळे एकूण पाहिलं तर याच काही प्रकरणामुळे प्राजक्ता माळी यांचं नाव धनंजय मुंडे यांच्यासोबत जोडलं गेलं आणि त्याचमुळे त्यांना त्यावर स्पष्टीकरण हे द्यावं लागलं होतं. अशात या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.